तर आजपासून तर एक खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे तर खास करून काय करू तर आपण सुरुवात उत्तर महाराष्ट्राकडे करू काय झालं उत्तर महाराष्ट्राकडे काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही तर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जुलैपर्यंत नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा चाळीसगाव तालुका तिथेच रावेर चोपडा जळगाव जिल्हा त्या जळगाव जिल्हा त्याच्यानंतर येवला नाशिक या भागामध्ये म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे शेतातून पाणी बाहेर निघणार आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात येतं त्याच्यानंतर काय झालं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा अहिल्यानगरचा काही भाग या भागामध्ये पाऊस पडला नाही तर आज सव्वीस तारखेला म्हणजे आज नगर भागामध्ये त्याच्या नगर भागामध्ये त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा तिकडल्या भागामध्ये सोलापूर जिल्ह्यात खूप ठिकाणी आज बऱ्याच म्हणजे दुपारनंतर जोराचा पाऊस सुरू होईल रिम रिम काही ठिकाणी रिम रिम पडेल कुठून शेतात पाणी निघा म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा आनंद लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे बोलू मराठवाड्याकडे मग सांगायचं झालं तर आ, लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर त्यांना नांदेड हिंगोली या जिल्ह्यामध्ये माझ्या आज सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीसपर्यंत चांगला दुपारनंतर जोरा जोर जोरात जोरजोराने पाऊस येईल सरी सरी येत राहतील जोरजोरानं पाऊस येईल पुन्हा मग कमी होईल पुन्हा रिमझिम येईल पण अठ्ठावीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये ह्या पाच सात जिल्ह्यामध्ये पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे आणि नंतर एकोणतीस राहणार आहे त्याच्यानंतर काय करू पूर्व विदर्भाकड पूर्व विदर्भामध्ये वर्धा नागपूर भंडारा अमरावती अकोल्या बुलढाणा अ बुलढाणा त्याच्यानंतर वा वाशिम यवतमाळ या भागामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस तारखे एकोणतीस एक दोन तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये ह्या भागामध्ये पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा विदर्भातला पाऊस जरा एक दोन तारखेपर्यंत तिकडे मुक्कामच राहणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा थोडंफार काय होईल अठ्ठावीस शक्य नंतर ऊन पडन पण थोडा थोडा पाऊस विदर्भात ते चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज आहे त्याच्यानंतर काय सांगायचं झालं तर पूर्व इदर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं आज म्हणजे आता रिमझिम रिमझिम पाऊस सुरू होईल कुठं जोरात येईल कुणा कमी होईल पुन्हा जास्त होईल पण हा पाऊस पडतच राहणार आहे आणि कोकणातला पाऊस मात्र जोरानं पडणार आहे हे म्हणून लक्षात घ्यायचं आणि एवढा एवढं आज मी जात आहे करमाळ्याकडे जात आहे म्हणजे झरेला जात आहे झरेला एक प्रोग्राम आहे त्या झरेकडं जात असतंय तर त्यात झरे करमाळ्या तिकडल्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही आज तिकडल्या भागामध्ये तीन दिवसामध्ये पंढरपूर तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून पंढरपूर आहे शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी तुमचा श्रीरामपूर शिर्डी राहता गंगापूर वैजापूर नेवासा राहुरी ह्या भागामध्ये आज चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे आता सुरू झालेला असन पण दुपारनंतर आणखी जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून आहिल्या नगर भागातल्या सर्व शेतकऱ्यांनी की अंदाज लक्षात काही चिंता करू नका तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये सगळीकडं आज उद्या परवामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत चांगला पाऊस पड शेतात पाणी भराय निघाल्यानंतर तुमचं पीक मात्र जे सुकायला त्याला जीवदान भेटणार आहे म्हणून हे अहिल्यानगरच्या खास करून शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होईल काही काय भागामध्ये तीस तारखेला आणखीन चांगलं सूर्यदर्शन त्याच्यानंतर अकरा बारा ऑगस्ट पर्यंत पुन्हा हवामान हो कोरडं राहील मग जे काय होईल दहा दिवस विश्रांती जाईल शेतकऱ्यांनी काय करायचं ऑगस्टच्या दहा पर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे काम करून घ्या बारा ऑगस्ट म्हणजे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पर... परत एकदा चांगला असा मोठा पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा हे अंदाज देत आहे